नमस्कार मंडळी, पुन्हा सर्वांचं स्वागत. तर मंडळी, आपण याच्या आधीच्या व्हिडिओमध्ये बघितलं कुळीत कसा भाजावा किंवा कुळीतचं बेसन किंवा पिठलं बनवण्याआधी तो कसा भाजावा, ही सर्व प्रक्रिया बघितली. आज आपल्याला अगदी चविष्ट असं कुळथाचं बेसन बनवायचं आहे. तर सर्वात आधी आपल्याला या कुळथाचं मी ओळख करून देतो. कुळीत कसा असतो, कसा दिसायला असतो, त्याचं पीक कसं असतं. तर कुळीत हे एक भरड धान्य आहे, मिलेट किंवा भरड धान्य असं म्हणतो. तर कुळीत हे सर्वात जुनं असं भरड धान्य आहे. ज्या काळामध्ये अगदी खायला नव्हतं त्या काळामध्ये हे कुळीत केलं जायचं आणि जो कोणी कुळीतचं पीक घेत असे त्याला सर्वात गरीब शेतकरी किंवा सर्वात गरीब व्यक्ती असं संबोधलं जायचं. परंतु सध्या या कुळथाची जर ओळख पाहिली किंवा महत्त्व पाहिलं, सर्वात ताकदवान असं हे पीक मानलं गेलेलं आहे आणि अगदी आपल्या पंतप्रधानांनी सुद्धा या भरड धान्याला महत्त्व दिलेलं आहे आणि त्यामुळे दोन हजार तेवीस हे भरड धान्य वर्ष म्हणून अगदी संपूर्ण भारतामध्ये आपण साजरे केलं. तर असं एक कुळीतचं महत्त्व आता लोकांना पटू लागलेलं आहे. सर्वात आधी आपण कुळथाची ओळख बघूया. बघा, कुळथाचं वेल किंवा त्याला आपण झाड म्हणू शकतो. हे बघा, असं दिसायला असतं, खूपच भारी असं वेलत असतं. कधी कधी कुळीत जर लेट पेरला तर असं फक्त त्याचं झाड तयार होतं, म्हणजे अगदी वरती वेलत नाही. याप्रमाणे बघा, आपल्याला जूनमध्ये दिसत असेल पेरलेलं. याप्रमाणे त्याचं पानं खूपच भारी. हे बघा, असे पानं पाठीमागे पानं असं दिसतात, समोरून असे असतात. याप्रमाणे हे एक भरड धान्य आहे, शेतात घेतलं जाणारं असं पीक आहे, परंतु हे सगळ्यात जुनं असं पीक आहे म्हणून त्याला कुळथाला भरड धान्य असं म्हणतात. पानाची सगळ्यात सोपी ओळख म्हणजे पान हे बघा असं दिसायला असतं. पाठीमागून पान जर पाहिलं तर याप्रमाणे दिसायला असतं. बघा, समोरून पान असं असतं. या कुळथाचे दोन प्रकार असतात, एक लाल कुळीत किंवा दुसरा म्हणजे भुरकट किंवा त्याला आपण पिटकरी म्हणतो. हे बघा, असं कुळीत असतं याप्रमाणे. कुळथाला कोकणामध्ये हुलगे किंवा हुळगा असं म्हणतात, तर आमच्याकडे याला कुळीत असं म्हणतात. तर बघा, आपलं बेसन तयार झालेलं आहे, आई भरून घेते आहे. तर आपण आज शिजवण्यापुरतं बेसन बनवलेलं आहे. बेसन बघा खूपच भारी बारीक दळला गेलेला आहे. तर असं बेसन बनवण्यापूर्वी मस्त चाळणीने चाळून घ्या. बघा असं मस्त,
देते.
हे बघा चाळून झालेलं आहे आपलं बेसन. तर बघा, आता आपल्याला बेसन कालवून घ्यायचं आहे. पहिल्यांदा बेसन कालवून घ्यायचं आहे, त्याच्यामुळे गुठळे राहत नाही आणि मस्त असं बेसन तयार होतो.
पहिलंच चादरी दिली एखादा.
पाणी सांगते बा.
तर बघा, आपलं बेसन कालवून झालेलं आहे, एकही गठळी शिल्लक नाहीये. आणि आवश्यकतेनुसार पाणी ॲड करा, पाणी कमी अधिक होण्याची शक्यता आहे. कमी झालं तर आपल्याला वाढवता येत नाही, त्यामुळे व्यवस्थित अंदाजे पाणी टाकायचं आहे.
ना.
तर आमच्याकडे बेसन दोन प्रकारे बनवतात, एक म्हणजे भाताबरोबर खायचं आणि दुसरा भाकरीबरोबर किंवा पोळीबरोबर.
जरा
तर भाताबरोबर खायला बेसन थोडं पातळ बनवा आणि भाकरीबरोबर खायला थोडं घट्ट बनवा. तर आज आपण भाताबरोबर खायचं बेसन बनवतोय आणि त्यामुळे एवढं पाणी टाकलेलं आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ आपल्याला आताच टाकून घ्यायचं आहे. थोडा थोडी तिखट आता आपण आत्ताच टाकणार आहे, म्हणजे तो व्यवस्थित बस बेसनमध्ये मिक्स होईल. आणि थोडा नंतर फोडणीमध्ये टाकणार आहे, त्यामुळे थोडा कमी तिखट टाका सुरुवातीला. बेसन जोपर्यंत खगतत नाही तोपर्यंत चाळत राहायचं, त्याच्यामुळे बेसन खाली बसत नाही. बेसनमध्ये शक्यतो हळद टाकत नाही, पण आम्ही थोडी हळद टाकणार आहे. हे बघा, एकदम क्विचित टाकले नाही तरी चालणार आहे, पण अगदी अर्धा चमचपेक्षाही थोडी कमी टाका आणि अशी ढवळत राहायचं आहे. आणि असं चाळत राहायचं आहे, जेणेकरून बेसन फुटणार नाही आणि गोठळ्या बांधणार नाही, खाली बसणार नाही. बेसनला उकळी आलेले आहे, त्यामुळे असं चाळत राहायचं आहे, त्याच्यामुळे बेसन शक्यतो फुटत नाही.
बसन माकडे दे चांगले आपण.
कलर आणि याचं जेवढं मस्त शिजेल तेवढंच चविष्ट लागतं बेसन, आणि त्यामुळे चांगलं शिजवून घ्यायचं आहे. तर असं आपण भातासाठी पातळ बेसन बनवलेलं आहे, पोळी आणि भाकरीसाठी थोडा घट्ट बनवला जातो. बेसनपासून थोडं लांब राहायचं आहे, कारण खखतत असताना त्याची चितळे चेहऱ्यावर उडण्याची शक्यता आहे. तर आपलं बेसन शिजतंय तोपर्यंत या कुळथाचं महत्त्व बघूया. कुळीथ एक भरड धान्य आहे, म्हणजे अगदी ज्या काळामध्ये काही शेतात पिकत नसे त्या काळामध्ये कुळथाचं पीक घेतलं जायचं आणि जो कोणी कुळथाचं पीक घेत असे त्याला सगळ्यात गरीब समजलं जायचं पूर्वी. परंतु कुळीथ हे सगळ्यात पौष्टिक असं भरड धान्य आहे, याच्यामध्ये सगळेच घटक आहेत, म्हणजे इतकी भूक धरणार असं हे कुळथाचं पीठ आहे किंवा कुळीथ आहे, सगळ्यात जास्त भूक धरणार असं हे कुळीथ आहे. याची पूर्वी घुगऱ्या बनवून खाल्ल्या जायच्या, अगदी थोड्या जरी घुगऱ्या खाल्ल्या तरी दिवसभर भूक लागत नसे. असं सगळ्यात पौष्टिक, ताकदवान आणि भूक धरणार असं पीक म्हणजे कुळीथ आहे. अगदी ज्या व्यक्तीला मूतखड्याचा त्रास असेल तर त्यांनी कुळीथ रात्रभर भिजत ठेवायचं आहे आणि सकाळी जो काही त्याचं पाणी असणार आहे तो किंवा कुळीथ उकळवून घ्यायचा आणि तो पाणी पिऊन घ्यायचं, मूतखडा विरघळून जातो आणि कुळीथचं जे घुगऱ्या आहेत त्या खाऊन घ्यायच्या आहेत. असं आठ ते दहा दिवस करायचं आहे, मूतखडा विरघळून जातो, असं कुळथाचं महत्त्व सांगता येईल. त्याचप्रमाणे ज्या बाईचा जे काही गर्भपात अगदी तीन ते चार महिन्याच्या आत जर झाला असेल तर अशा परिस्थितीमध्ये त्या महिलेला कुळीत खाऊ घातलं जातं. म्हणजेच तिला जहर चढत नाही आणि तिला विषबाधा होत नाही आणि तिचा मृत्यू होत नाही. त्याच्यासाठी देखील आमच्याकडे कुळथाचं सेवन केलं जातं. विशेषतः ज्या व्यक्तीला सर्दी खोकला झाला असेल किंवा त्याला आमच्याकडे बडखा म्हणत असतात, बडखा पिकत नसेल तर कुळथाचं बेसन आणि नागलीची भाकर खाऊ घातली जाते. त्यामुळे बडखा पिकतो आणि सर्दी खोकला गायब होतो आणि माणूस तंदुरुस्त होतो. त्याला खूपच अशक्तपणा आला असेल, अगदी चालता येत नसेल, अशा व्यक्तीला कुळथाचं बेसन खाऊ घातलं जातं किंवा कुळथाच्या घुगऱ्या खाऊ घातल्या जातात. त्यामुळे पटकन त्याला ताकद येते आणि लवकर काम करायला लागतो व्यक्ती. कुळीथ हे मधुमेह किंवा डायबिटीससाठी वरदान आहे. ज्यांना ज्यांना डायबिटीस असेल किंवा मधुमेह असेल त्यांनी कुळथाचं सेवन करावं. त्याच्यामुळे रक्तातील साखर ही नियंत्रित ठेवण्याचं काम करत असतं. किंवा ज्यांना ज्यांना वाटतंय की आपल्याला डायबिटीस होऊ नये त्यांनी सुद्धा काळजी म्हणून कुळीथचं सेवन केलं तर आपल्याला डायबिटीस होण्यापासून आपण रोखू शकतो. असा कुळथाचा आणखी आपल्याला उपयोग सांगता येईल. त्याचप्रमाणे कुळीथ हा सगळ्यात पौष्टिक, सगळ्याच प्रकारचे घटक या कुळथामध्ये आहेत. कुळथामध्ये सर्वात जास्त लोह, कॅल्शियम, प्रोटीन्स असे घटक आहेत. त्याचप्रमाणे फॉस्फरस आहे आणि विशेष म्हणजे या कुळथामध्ये फॅट नसल्यामुळे आपल्याला वजन कमी करायचं असेल तर कुळीथचं आपण सेवन करू शकतो. तर असं हा भरड धान्य कुळीथ सध्या आता आपल्या आहारामध्ये नष्ट होत चाललेला आहे आणि त्याच अनुषंगाने सगळ्यांनी कुळथाच्या आहारामध्ये समावेश करा आणि नक्कीच भरड धान्य म्हणून या कुळथाला पुन्हा नवीन असं आपल्याला दिवस आणून देता येतील. सध्या हा आहारातून नष्ट होत चाललेला आहे आणि त्यामुळे आपण अनेक आजारांना बळी पडतोय, अशक्तपणा जाणवतो आहे आणि त्यामुळे कुळीथ खाल्लं तर नक्कीच आपल्याला त्याच्यापासून ताकद मिळेल. अनेक प्रकारे आपल्याला बनवून खाता येतो, त्याच्या घुगऱ्या बनवून खाता येतात, त्याचप्रमाणे त्याची उसळ बनवून खाता येते, त्याचप्रमाणे त्याचं कुळथाचे शेंगोळे बनवून खाता येतात आणि त्यामुळे कुळथाचा आपल्या आहारामध्ये नक्कीच समावेश करा, आपल्या नक्कीच आरोग्य सुधारेल. कुळीथ आता कोणी सेवन करू नये, तर ज्या व्यक्तीला खूप ॲसिडिटी होते त्यांनी कुळथाचं सेवन करू नये किंवा कमी करावं. त्याचप्रमाणे ज्यांना मूळव्याधाचा त्रास आहे त्यांनी देखील कुळथाचं सेवन करू नये. ती दहा ते पंधरा मिनिटानंतर खूपच भारी बेसन आपलं शिजलेलं आहे आणि आता आपण उतरवून घेणार आहे. आणि बेसनाची चव ही खरी म्हणजे फोडणीवर असते आणि त्यामुळे आता फोडणी कशी द्यायची ते आपण बघणार आहोत. बेसन शक्यतो मातीच्या पातेल्यात बनवा, याच्यात खूपच अप्रतिम अशी चव असते आणि सर्व पोषक घटक आपल्याला या बेसनाचे मिळतात. फोडणीसाठी असं दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, त्यानंतर जिरा घेतलेला आहे आणि तिखट घेतलेला आहे. तर तिखट आणि एवढ्या लसणाच्या पाकळ्या आपण आता एकत्रित कुटून घेणार आहे, लसणाचं तिखट बनवून घेणार आहे.
तर बघा, आता आपल्याला फोडणी द्यायची आहे. फोडणीसाठी एवढं लसूण बारीक करून घेतलेला आहे, अर्धा चमच जिरा घेतलेला आहे आणि असं लसूण आणि तिखट एकत्रित करून लसणाचं तिखट कुटून घेतलेलं आहे. त्यानंतर आपण बेसनाच्या प्रमाणानुसार दोन ते दीड पळी गोड तेल घेणार आहे.
गोष्टी बसून काय
तेल गरम झाल्यावर सर्वात आधी लसूण टाकायचं आहे. पिवळे म्हणजे सोनेरी पडलेले आहेत.
जिरा टाक पहिले.
त्यानंतर आता अगदी असं जिरा टाकायचा आहे. जिरा पण चांगला मस्त परतून घ्यायचा आहे.
चटणी भात.
आणि त्यानंतर लसणाचा तिखट हे सर्व व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. हे जर व्यवस्थित परतलं नाही तर चव बिघडते. हे बघा, लसूण ओला असतो त्यामुळे चांगली चटणी व्यवस्थित फ्राय करायची आहे. हे बघा, खूपच छान असं चटणीला कलर आलेला आहे थोडासा आणि मग टाकायचं आहे. हे बघा, असं कडक वाजलं पाहिजे. हे बघा, असं तर अशी कडक फोडणी द्यायची आहे तरच बेसनाला चांगली चव येते. तर असं बेसन चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. तर आमच्याकडे सगळ्यात जास्त याच प्रकारे बेसन बनवला जातो आणि असाच सगळ्यात बेस्ट लागतो, त्यामुळे असंच बनवा.
नाही तर ग्लासभर पाणी बरोबर मस्त येतं.
वा, किती भारी बघा, बेसन तयार आहे आपलं खायला आणि अंधार पण झालेला आहे.
बस.
तर बघा, असं कुळथाचं बेसन भात आणि बाजरीची भाकर खायला तयार आहे. बघा, माझं आवडीचं सगळ्यात भारी बेसन, कुळथाचं बेसन भात आणि आज बाजरीची भाकर आपण खाणार आहे. कुळथाचं बेसन. हम्म. हम्म. तर असा आमचा हा पारंपरिक पदार्थ कुळथाचं बेसन, या बेसनासाठी एक लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि पाहत राहा आमची गावाकडची चव. आणि आपणही एकदा तरी असा कुळथाचं बेसन बनवून खा.